तुम्ही फक्त चांगल्या लोकांच्या पाठीशी राहा मी आपल्या जिल्ह्याचा नावलौकिक वाढवण्याच्याकरता जेवढं काही मला कष्ट घेता येईल तेवढे मी कष्ट घेईल तुमची मला आशीर्वाद पाहिजे तुमची मला साथ पाहिजे हे मात्र माझं हात जोडून तुम्हाला सगळ्यांना विनंती करायची आहे आणि त्याच्यामुळं आपलं जे काही मागच्या अनेक वर्ष पवारसाहेबांनी ह्या जिल्ह्याचा नावलौकिक हा देश पातळीवर पोचवलेला आहे आत्ता मी तुम्हाला विक विनंती करतोय खेडकरांनो राजगुरु नगरकरांनो कर, बारामतीमध्ये काल शनिवारपासून कृषक अतिशय चांगल्या प्रकारचं प्रदर्शन भरवलेलं आहे तुम्ही जात शनिवारपर्यंत आहे रोज लाखो लोक येत आहेत ज्या महिला शेतीवाडी करतात तुम्ही पण जावा तिथं पोल्ट्रीच्या संदर्भात कुठलं काय केलं पाहिजे डेअरीच्या संदर्भात काय केलं पाहिजे भाजीपाला कसा केला पाहिजे फळं कशी हे केली पाहिजे क्वालिटीची फळं कशी आणली पाहिजे कमी पाण्यात कसं केलं पाहिजे ए आयचा वापर करून म्हणजे इथला जर एखादा बहादर शेतकरी समजा कैलास जर टनेज जर सात टन निघत असेल तर आम्ही ए आयचा वापर करून त्याचं टनेज शंभर टनाच्या पुढं काढू शकतो ती टेक्नॉलॉजी आहे मी माझ्याही शेतामध्ये आज त्रेसष्ट एकर ऊसाची लागवड तशी केलेली आहे सात एकर केळीची लागवड तशी केलेली आहे पाण्याची चाळीस ते पन्नास टक्के बचत होते खताची चाळीस ते पन्नास टक्के बचत होते ते केल्याशिवाय तुम्हाला माझ्या प्रपंचाला हातभार लावता येणार नाही आणि हे शक्य आहे हे बाहेर कुठं बघण्याच्या अपेक्षा इथं बारामतीमध्ये बघायला मिळतंय फक्त सकाळी स्वतः तिथं जावा दिवसभर वेळ काढून जावा जेवढं जा तुम्ही बघाल तेवढं तुम्ही त्याच्यामध्ये ते तुमच्या ज्ञानात भर पडणार आहे आणि म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे की अवश्य ते बघा मी पण त्या दिवशी उद्घाटनाला कुलगुरूंना नेलं होतं कारण आचारसंहिता होती पण फार चांगला दरवर्षी आम्ही करतो पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेने पण तिथं मदत केली परवा ते पण लोक आलेले होते आणि अप्रतिम केलं म्हणजे ए आयचा वापर करून लावलेली लागवड त्याच दिवशीची आणि नेहमीची लागवड त्याच दिवशीची असं मधनं तुम्ही चालायचं ह्या बाजूला तो ऊस ह्या बाजूला दुसरा ऊस इकडं ती केळी इकडं ती दुसरी केळी लगेच तुम्हाला खोडामध्ये प्र फरक दिसतो केळीच्या घडामध्ये फरक दिसतो तेच ऊसाच्या बाबतीमध्ये ऊसाची ए एआयचा वापर केला तर इतकी मोठी होती आमचा तर प्रयत्न चाललेला आहे कदाचित यंदा मला तो विश्वास बसेना ते म्हणतात की दादा दोनशे टन एकरी ऊस काढून दाखवणार मी म्हटलं दीडशे तरी काढा दीडशे काढलं तरी खूप झालं आहे आणि ते तिथं चाललं आहे प्रात्यक्षिक काही भागात शेतकरी तसं घेतात त्याला आम्ही अनु अनुदान दिलेलं आहे व्ही एस कर, आय असा आज वेगवान तंत्रज्ञानाच्या युगात आपली शेती आधुनिक पद्धतीनं करणं करणं ही बाबांनो काळाची गरज आहे ज्यांची जमीन आता सीत गेली ते सोडून द्या पण त्याचे पैसे दिले ते पैसे निवडणुकीला खर्च करू नका काहींना जमिनीचे पैसे आलेत केले बायको लो बन हा लढतू अरे पण वाटोळे पैसे संपल्यावर काय करणार दोन हाताला चुना लावून ठोठोट करत बन काही उपयोग नाही रे राजकारण लय बंगाळे आता काय सांगायचं पण आता तुम्ही धंदा पाणी करा मस्तपैकी राहा मुलाबाळांना चांगलं शिकवा निर्व्यसनी राहा मी पुन्हा पुन्हा सांगतोय साधू संतांनी ते आपल्याला सांगितलंय हे सगळं ए आयचा वापर उत्पादकता वाढवण्याच्यासाठी आणि बाजारपेठेत जगाच्या त्या स्पर्धेत टिकून राहण्यासाठी आपण वैज्ञानिक दृष्टिकोन हा स्वीकारला पाहिजे याच पार्श्वभूमीवर राज्य सरकारनी पण कृत्रिम बुद्धिमत्ता त्याला म्हणतात इंग्लिशमध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या मदतीने शेती सुधारण्यासाठी बरी पावलं उचलली जातात ड्रोन ड्रोन रिमोटीवर जातो फवारा करतो औ त्या स्क्रीनवर दिसतं तुमचा जर पाच एकराचा प्लॉट असेल तर कुठं काय कमी दिसतंय ते तेवढ्यापुरतंच दिसतं आणि तुम्ही लगेचच जाऊन तिथं ट्रीटमेंट द्यायची